ता ता नमस्कार मी सुरेश फुले सध्या आपल्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत मोनिकादाई वानखेले त्यांचा प्रतिनिधी आहे तर आता सध्या मंतर नगर पंचायतची निवडणूक चालू आहे विरोधकांकडून वेगवेगळे आमिष दाखवले जात आहेत वेगवेगळ्या खेळ्या खेळल्या जात आहेत तर मी प्रामुख्याने मी तुमच्या समोर याच्यासाठी आधार दिलो आहे की जो आमचा समोर एक कॅन्डिडेट आहे विरोधी उमेदवार मी आजपर्यंत त्याचं नाव नव्हतं घेतलं पण मला आज ती सांगायची गरज वाटली दत्तात्रय दशरथ गांधाळे ही जी व्यक्ती आहे आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल काही वर्षापूर्वी आमची अतूट मैत्री होती बरोबर अतुप मैत्री होती आमचा फार मोठा एक चांगला ग्रुप होता माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये संतोष गावडे असेल मी असेल दत्तात्रय गांधळे असेल किंवा आपला सुशांत जाधव असेल सागर कादळे असेल शिवाजी राजगुरू असेल सुनील मानखेने असेल कैलास काळे असेल ही सगळी मंडळी आदरणीय दादांचं काम प्रामाणिकपणे करत होती किचन कॅबिनेट म्हणून आम्हाला ओळखलं जायचं कुठलेही प्लॅनिंग करायची असतील कुठल्याही निवडणुका असतील किंवा अन्य काही कार्यक्रम असतील याचं व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही दादांचं प्रामाणिकपणे काम करत होतो पण नंतरच्या काही काळांमध्ये म्हणजे सर्वात जवळ संतोष होता गावडे परंतु संतोष गावडेला बाजूला करण्याचं काम या दात्रेय केलं दादांपासून बाजूला न्यायचं काम हा दत्तात्रय गांगोळीने केलं तर दत्तात्रय गांदोळ्याची राजकीय महत्व नंतर एवढी वाट ज्या दादांनी त्याला सगळं काही दिलं स्वतःच्या ताटात जीव घात तुमच्या माहितीसाठी सांगतो हा माणूस मंचरला काय करत होता तुम्हाला माहिती स्वतःची एक बेकरी आहे ते पाव विकायचं काम करत त्याला तिथून उचलून दादांनी स्वतःच्या जवळ घेतलं स्वतःच्या छत्रशाही खाली घेतलं सर्वात प्रथम जेव्हा तो ग्रामपंचायतला उभा राहिला तेव्हा त्याचा पराभव झाला होता तुम्हाला दादाची ते दादा माहिती नसेल पण मी सांगतो पराभव झाला होता त्यानंतरची पुन्हा एकदा निवडणूक लागली त्या ला निवडणुकीमध्ये दादांनी स्वतः गल्ली डोळ्यात जाऊन त्याचा प्रचार केला स्वर्गीय रेकपशेट भंडारी आता ते हयात नाहीये फार मोठे उद्योजक बिल्डर होते ते त्यांना सुद्धा त्याच्या प्रचारातून उतरवलं थोडी आर्थिक रसदही पुरवली आणि त्याला निवडून आण निवडून आणल्यानंतर अनेक जणांचा विरोध होता त्याला सरपंच करण्यासाठी परंतु दादानी जवळचा माणूस हक्काचा माणूस म्हणून त्याला सरपंच केला सरपंच केल्यानंतर ह्या महाशयांनी डोक्यामध्ये हवा गेली हवा गेल्यानंतर यांनी दादांना थोडं थोडं डावलायला सुरुवात केली तुमच्या नंतर निदर्शनास आलं असेल मग पाण्याची योजना असेल ती मीच केली मला आता एक सांगा एक सरपंच सा म्हणून माणूस पाठपुरावा केल्यानंतर मंत्रालयात पाठपुरावा करण्यासाठी कुठल्या तरी एका मोठ्या व्यक्तीची म्हणजे आमदार असतील किंवा खासदार असतील यांची गरज आहेच ना माहिती यांना शिपाई सुद्धा तिथं आतमध्ये प्रवेश देणार नाही आता तुम्हालाही माहिती प्रवेश कसा मिळतो तिथं मग एवढं काही सारं असताना यांनी दादांनी याला गॅस एजन्सी ताब्यात दिली चाकणला जी दादांची गॅस एजन्सी आहे

या माणसांकडून कोट्यावधी उपाय घेण्याचं काम या माणसांनी केलं आता बाकी पुढे काय चाललंय तुम्हाला सगळं माहिती आता तुम्ही माणसाल हे आज तुम्ही काय बोलताय किंवा कशासाठी बोलताय मला फक्त तुम्हाला त्याचा जो खरा चेहरा आहे ना तो समोर आणायचा त्याच्यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो मग बाकीच आता बऱ्याच गोष्टी आहेत म्हणजे त्यांनी सरपंच असताना काय काय दिवे लावले मी तुम्हाला त्यात पुरा देणार आहे ह्याच्या गोष्टी आहेत मग आता मनसरमध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालं स्ट्रीट लाईटचं काम करताना तो एक एक खांबळा जो दिसतोय ना तो तीन तीन लाख रुपयाचा आहे का तो तीन लाख रुपयाचा तुम्ही मार्केटमध्ये चौकशी केली तर सत्तर ते ऐंशी हजार पद्धतीचा भ्रष्टाचार आता किती खांबळे तुम्ही बघा मनसरमध्ये जे स्ट्रीट लाईट लावले आता त्यावेळेस दुसरी गोष्ट आहे हे कोरोनाचं जे म्हणजे काय म्हणतात त्याला पालुपत त्यांनी चालू केलंय कोरोना काळामध्ये संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर म्हणजे ही परिस्थिती ओढवली त्यानंतर शासनाने असे निर्णय घेतले होते की महानगरपालिका असतील नगरपालिका असतील नगर परिषद असतील नगरपंचायत नगर असतील ग्रामपंचायत असतील यांना स्थानिक लेव्हलवर काम करण्यासाठी अथॉरिटी दिली होती बाकी कुणालाही ऑथॉरिटी नव्हती आता ही ऑथॉरिटी जर नव्हती तर त्यावेळेस मग ग्रामसेवक असतील ग्रामविकास अधिकारी असतील किंवा त्या तत्कालीन सरपंच असतील यांना जे कोरोना काळामध्ये काही मृत्यू लोक पावली तर त्यांची व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना मुभा दिली होती ह्या बाजरांनी काय केलं असेल याला इव्हेंट मॅनेजमेंटचा चांगला अनुभव म्हणून यांनी अक्षरशः मैताचे फोटो काढण्यासाठी कॅमेरामॅन बरोबर नेले आणि त्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करत बसला आपल्या हिंदू धर्मामध्ये असं चालतं का मैतांचे व्हिडिओ काढणे हा तू काम करतोय कर इथंच काम नाही झालं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे जिथं जिथं या व्यवस्था केल्या होत्या त्या त्या ठिकाणी झालं त्या ठिकाणी लोकांनी केलं का असं काही व्हिडिओ व्हायरल करणे मयत जळतानाचे व्हिडिओ व्हायरल करणे केलं का असं काही पण यांनी केलं कारण याला फक्त प्रसिद्धी पाहिजे होती बाकी काही नाही या अशा गोष्टी आहेत त्याच्यानंतर आपण पाहत आहात तेजदुफा न्यूज व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क